नमस्कार मंडळी, Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर मी शीतल तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माचा एक सुंदर आणि अर्थपूर्ण असा पाळणा सादर करत आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय श्रीकृष्णा. चला तर मग या पाळण्याला सुरुवात करते. पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, बंदीखान्यामध्ये प्रकाश झाला, माय पित्याला सुख देण्याला, बंद मुक्त देव गोकुळियाला, जो बाळा जो जो रे जो जो. बंद मुक्त देव गोकुळियाला, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी करुणी दंग, माय पित्याचे फेडिले पांग, माया गर्जुनी कंसाला सांग, वैरी नांदतो देव भंग, जो बाळा जो जो रे जो जो. वैरी नांदतो देव भंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी यशोदानंद, गर्ग भविष्य ऐकूनी दंग, माबळ भटाचे दुखविले अंग, पूतना मावशी केली दुभंग, जो बाळा जो जो रे जो जो. पूतना मावशी केली दुभंग, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी आनंद भारी, एकमेकींना सांगती नारी, वाने घेऊन आल्या यशोदा घरी, सुंठवडा वाटती आनंद भरी, जो बाळा जो जो रे जो जो. सुंठवडा वाटती आनंद भरी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी वेढीला वाडा, आल्या गोपिका रांगोळी काढा, निंब नारळ वाहती विडा, तान्ह्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी वर्णिती थोरी, वेद ब्राह्मण पडताती घरी, ऋषी पुराण गरजती भेरी, सावळे रूप वेढीला हरी, जो बाळा जो जो रे जो जो. सावळे रूप वेढीला हरी, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी रत्न अमोल, मंडप घातला करवे ना मोल, कृष्ण बाळाला शोभती बाल, यशोदा मांडीवर घेऊनी डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर घेऊनी डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी करीतो लीला, गोप गोपिका आनंद झाला. जागृती सुषुप्ती आठवी देवाला, धन्य जन्म त्याचा सफल झाला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य जन्म त्याचा सफल झाला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी घेतला छंद, फुंद फुंदोनी रडे मुकुंद. राजमंदिरी होतो आनंद, अनंत रूपे दावे गोविंद, जो बाळा जो जो रे जो जो. अनंत रूपे दावे गोविंद, जो बाळा जो जो रे जो जो. 10व्या दिवशी दाही दिशाला, मात कळली सर्व जगाला. धाक पडला कंस राजाला, आनंद झाला भक्त जनाला, जो बाळा जो जो रे जो जो. आनंद झाला भक्त जनाला, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी नारद आला, म्हणे पृथ्वीवर बहुभार झाला. दैत्य मर्दाया ईश्वर आला, गुढ्या तोरणे उभारू चला, जो बाळा जो जो रे जो जो. गुढ्या तोरणे उभारू चला, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी मोठा सोहळा, 12 16 नारी होऊनी गोळा. 14 64 केला गलबला, रेशमाची दोरी हलवा कान्हाला, जो बाळा जो जो रे जो जो. रेशमाची दोरी हलवा कान्हाला, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी गाता ती नारी, कृष्ण दामोदर श्याम मुरारी. 2 3 4 वर्णी ती थोरी, हलवा सयानो नंदाचा हरी, जो बाळा जो जो रे जो जो. हलवा सयानो नंदाचा हरी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी मोठी गर्जना, कंस कुळाचा करील घाना. साधू संतांच्या आला रक्षणा, हलवा सयानो कैवल्य राणा, जो बाळा जो जो रे जो जो. हलवा सयानो कैवल्य राणा, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, कृष्ण वासुदेव नाम हे साजे. देव अवतरले भक्तांचे काजे, घ्या गे बायांनो बाळ हे माझे, जो बाळा जो जो रे जो जो. घ्या गे बायांनो बाळ हे माझे, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गर्ग भविष्य अनुभवाला. चकोरदासाने पाळणा गाईला, वाकपुष्प हे अर्पू देवाला, जो बाळा जो जो रे जो जो. वाकपुष्प हे अर्पू देवाला, जो बाळा जो जो रे जो जो. वाकपुष्प हे अर्पू देवाला, जो बाळा जो जो रे जो जो. वाकपुष्प हे अर्पू देवाला, जो बाळा जो जो रे जो जो. तर मंडळी, हा होता श्रीकृष्ण जन्माचा अतिशय भावपूर्ण तसेच अर्थपूर्ण असा पाळणा. तुम्हाला हा पाळणा आवडला असेल याची मला खात्री आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा पाळणा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, पाळणा ऐकला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला या सणांच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.